थंडीच्या दिवसामध्ये कोंड्याचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढते, त्यामुळे केसांमध्ये खाज पण होते आणि केस गळतीसुद्धा होते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा, pratibha hair care या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजची जी रेमेडी आहे ती केसांची गळणे बंद करते आणि केसातील कोंडा जो आहे तो खूप कमी करते. तर विश्वास ठेवून जर तुम्ही ही रेमेडी जर ट्राय केली, आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर ट्राय केली तर तुमचा हेअरफॉलसुद्धा कमी होईल आणि तुमच्या केसातील कोंडासुद्धा कमी होईल. तर विश्वास ठेवा आणि रेमेडी ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळालेला आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून दुसऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल.
हे माझे स्वतःचे केस आहेत. इथे मी लिंबाचा पाला आणला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. तर इथे मी त्याचे चांगले चांगले जे पानं असतात ते काढून घेते टोनरसाठी. लिंबाच्या पाल्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ते आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. पूर्वीचे जे लोकं असायचे ते लिंबाच्या पाल्यानेच हेअर वॉश करायचे, केस धुवून घ्यायचे आणि त्यांच्या केसांची हेल्थ खूप चांगली असायची, खूप लांब असायचे, दाट असायचे, सिल्की शायनीसुद्धा असायची. पूर्वीच्या बायका हेच लिंबाच्या पालाच वापरायच्या. आयुर्वेदामध्ये लिंबाच्या पाल्याला जे आहे ते खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या केसांची जी आहे वाढ छान होते, केस गळती कमी होते, केसातील कोंडासुद्धा कमी होतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे माझे लिंबाचे जे पानं चांगले चांगले आहेत ते काढून झालेले आहेत. तर इथे थोडंसं ते लिंबाच्या पाल्याला मी कट करून घेते, जेणेकरून लिंबाच्या पाण्याचे जे गुणधर्म चांगले असतात ते पाण्यामध्ये छान उतरतील. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी घेणार आहे आणि उकळी आल्यानंतर ते लिंबाचे जे पानं आहेत आपण कट करून घेतलेले ते पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पाणी जे आहे ते अर्ध होईपर्यंत छान उकळू द्यायचं. लिंबाच्या पाण्याचे जे चांगले चांगले गुणधर्म असतात ते पाण्यामध्ये उतरतात. तर इथे अर्ध झाले आहे माझं पाणी. आता मी गॅस बंद करून थंड करायला ठेवते आणि इथे थंड झालं आहे माझं, मी अर्धा तास ठेवलं होतं थंड व्हायला. तर इथे गाळून घ्यायचं. इथं पाण्याचा कलर बघू शकता, पिवळसर झालेला आहे. तर हे खूप चांगलं टॉनिक आहे केसांसाठी. तर इथे मी स्प्रे बॉटल घेतलेली आहे, तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. तुम्ही आणि तुमचे पूर्ण केस वॉश करायचे, धुवून घ्यायचे. याचा खूप चांगले रिझल्ट आहेत केस गळती कमी होण्यासाठी किंवा केसातील कोंडा कमी होण्यासाठी. तर मला इथे केस धुवायचे नव्हते, त्यामुळे मी इथे स्प्रे बॉटलनी छान स्प्रे करून घेते.
केसांच्या मुळांना छान व्यवस्थित मसाज करून लावून घ्यायचं आणि रात्रभर ठेवायचं. स्वच्छ केसांमध्येच लावायचं आहे. तर इथे रात्रभर ठेवू शकता आणि आठवडाभर तुम्हाला हे वापरायचं आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा ट्राय करून बघा. केस गळती कमी होण्यासाठी किंवा dandruff कमी होण्यासाठी खूप चांगली टिप्स आहे. यासाठी तुम्हाला काहीही खर्च लागत नाही. तर इथे माझं छान व्यवस्थित लावून झालं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.